जय हिंद, जय भावांनो. भावांनो, कशी चालू आहे तुमची तयारी मला तुम्ही व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. आणि काही दिवसानंतर मी व्हिडिओ आणला नव्हता लई दिवसापासून, याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल भावांनो की आपण जे आहे जिंदगीत फेल झालेलो आहे. ठीक आहे, मला पर्सनल आता जी मला स्वतःला जे वाटत आहे, तुम्हाला बी जे राहिलेत आपल्या चॅनलवरती कमीत कमी 60% मुलं भरती व्हायचे राहिलेत भावांनो, जे जुडले होते आपल्याशी 60%, त्यातमध्ये मी बी आहे भाऊ, मी पण आहे, मी पण राहिलो आहे. तर काही नाही भावांनो, पुढच्या वेळेस जिद्दीनं आणि हिमतीनं आता आपण आपली जी फर्स्ट चॉईस जी आहे आपली, ते आपण 100% घ्यायचं म्हणजे घ्यायचं, सोडायचं नाही, हे आपण मनात निश्चय करू. फर्स्ट चॉईस घ्यायचं म्हणजे घ्यायचं. कधी पण भावांनो तुम्ही आता फेल झालेत तर यामध्ये भावांनो तुम्ही कधी हे बघू नका भावांनो की जे आहे मी याबारे BSFचा कटऑफ गेला 123, OBC BSF cutoff गेला 124 आणि ओपन 100 OBC cut open BSF cutoff गेला 124. तर या BSFच्या कटऑफवरती कधी बसू नका. कटऑफ जे ठेवा, तुम्हाला ठेवायचं असेल तर आसाम रायफल इतका कटऑफ ठेवा, आसाम रायफल घेण्याचा प्रयत्न करा 100%. अरे तुमची फर्स्ट चॉईस नसू द्या मित्रांनो, तुमची फर्स्ट चॉईस नसू द्या, पर टार्गेट जे आहे CISF, Assam rifle, SSB यांचा टार्गेट ठेवा. कारण ते तुम्हाला जर नाही बी जर भेटली तर तुम्हाला जे खालचे आहे ते जरूर भेटेल. CRPF भेटेल, ITBP भेटेल, तिथून बी जर तुम्ही हुकला तर BSF 100% तुम्हाला भेटेल. जर भावांनो तुम्ही BSF जर हा आपली फर्स्ट चॉईस BSF आहे, मी याला 123 आहेत मान घेतो की ह्याच्यापेक्षा एक 7 मार्क कट ऑफ जास्त जाईल, तरी काय 130ला भेटतं तर मी BSFची तयारी करतो, असा करू नका. कमीत कमी 135 प्लस स्कोअर आला पाहिजे, अशा या तरीकेनं अभ्यासाला लागा. 135च्या खाली याला नाही पाहिजे. 130-32 तर विदाऊट नॉर्मलायझेशन RWA course हे आपला जो रिझल्ट आपण द्यायला पाहिजे. 130 प्लस जो आहे रॉ मार्क्स आपले आले पाहिजे. तरी बघू आपण आपलं काय होईल ते होईल आता. ठीक आहे, आपला निकाल जो आहे तो बारदाना उद्ध्वस्त झालेला आहे. त्यामध्ये आपण आता आपण जिंदगीमध्ये जो आहे आपण फेल झालो आहे. ठीक आहे, तरी सफलता को पाने के लिए सबसे पहले द्वार जो है असफलता का खुलता है. तो ह्याच्या धारणाचं आपण एक मोटिवेशन काहीतरी करू की ह्याच्यातून आपण स्वतःला मोटिवेशन करा. ठीक आहे, आणि तुम्हाला एक सांगतो भावांनो की ठीक आहे, ज्या गोष्टीमध्ये आपण या बारी राहिलो, कशासाठी राहिलो आपण, हे आपण लक्षात घ्या. आपण कामुळे राहिलो, आपण काय चुकी झाली भाऊ की तो माझा मित्र झाला, माझा भाऊ झाला, माझ्या भावकीतला झाला, माझ्या पलीकडचा झाला, माझ्या अलीकडचा झाला, अरे माझ्या गावच्या कडचा झाला, पण मी का नाही झालो? त्याच्यात आणि माझ्यात काय डिफरन्स होता भाऊ, काय नाही. तरी तुम्ही ही ओळखा भावांनो. ठीक आहे, तुम्ही ती ही ओळखा, आपली काय तर चूक आहे, आपली काय तर चूक आहे, आपली काय तर चूक आहे. यामध्ये तुम्ही त्या स्वीकारा, आपली चूक आहे भाऊ, आपण कशात तर कमी पडलो आणि ते कमी तुम्ही हुडका आणि त्या कमीला पुढच्या भरतीला टॉपची कमी बनवा. ठीक आहे, त्या कमीला पुढच्या भरतीची टॉपची कमी हुडका की म्हणलं पाहिजे भावांना पुढच्या वर्षी स्वतः तुम्ही की ज्या भरतीमध्ये मागच्या भरतीत मी राहिलो होतो त्यामध्येच मी चांगला स्कोअर या भरतीत करेन आणि केलो आणि भरतीत झालो. 2025 गुलाल आपला उधळायला पाहिजे, नाही कुणाचा उधळला तर आपला गुलाल फिक्स आहे असं ठामपणे ठेवा आणि जास्त वेळ पूर्णपणे प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा. कोर्स कंप्लीट झाला की नादगुळा प्रॅक्टिस करा. मी माझी चुका सांगतो भावांनो, मी जे चुकलो ते चुकलो म्हणजे एकदम गणितामध्ये चुकलो, एकदम गणितामध्येच आपण चुकलो. 6 मार्कानं स्वतः मी कटलेला आहे. 6 मार्क म्हणजे खूप मोठा फरक आहे, ठीक आहे, कटऑफबद्दल आणि माझ्यात. तरी 6 मार्क जे आहेत 3 क्वेश्चन आपलं बंबुरा दिले मला गणितानंच. तर मी तुम्हाला सांगेन की जे गणितामध्ये माझा स्वतःचा स्कोअर होता 21.25 मार्क मला गणितात आले. नालायकला मला जर आणि 6 केलतो असतो तर 27.25 राहत होते, तर निदान BSFला तर भेटलं असतं आपलं, ठीक आहे, BSFला तरी कल्याण झालं असतं राव. हां, आता मोह पडतोय की चांगलं व्हायला पाहिजे, चांगलं. आता सध्या स्कोअरमध्ये आता चांगले घेत आहेत मार्क गणिताला, काय आग लावा आता घेऊन पुढची तयारी करताय, पुढच्या ह्याच्यात बी आलं पाहिजे. तर ह्या पद्धतीने आता जे कमी आहेत ते हुडका. आणि मी सांगतो माझ्या गावचे जे आहे ते दोन पट्टे CISFमध्ये झाले, CISFला लागले, त्या भावांचं हार्दिक अभिनंदन. ते लागले 2, गावात सत्कार होता, मी टायरावर बसून बघू लागलो, भाऊ त्यांचा सत्कार होता आणि आपलं कधी व्हावं का, असं स्थिती असते. तरी त्या स्थितीहून बाहेर येऊन भावानं जिद्दीनं अभ्यास करू, ठीक आहे. आणि आमच्यातला एक मित्र CRPF ट्रेडमॅनला बेगुलरमध्ये लागला भाऊ, रोज एकदम जिवलग मित्र लागले भाऊ, आता ते चाललेत. आणि आमचा चौघाचा होता, आमच्या चौघा 5 जणांचा आमचा ग्रुप होता. एक CRPF tradesman ड्रायव्हरला झाला, दुपारी रिझल्ट आला, गावात फटाके फुटले, घरचे बोंबलत आहेत आता आणि कशाला फटाके वाजतात, किती जल्लोष करत आहेत म्हणले. मी म्हणलं ते त्याचा जल्लोष नाही, अजून एक मुलगा लागला CRPF ट्रेडमॅनमध्ये, तो ड्रायव्हर पोस्टसाठी लागला. आणि तिघांचा सत्कार त्या दिवशी दुसऱ्यांदा झाला. घरचे बोंबड्या मारू लागले की तू अभ्यास करत होतास तर तुझा सत्कार राहत होता, ठीक आहे. जिद्द ठेवा फक्त, जिद्द आपली फक्त ह्याच्यात ठेवा, एका दोघाला नावं ठेवण्यात देऊ नका, तो झाला म्हणजे तो लय असं नावं ठेवू नका भावांनो. ते झालेत, त्यांची मेहनत आहे, आपण कुठेतरी कमी पडलो, आपली चुका ओळखा. जो माणूस आपली चूक ओळखतो तो 100% विजय असतो. आणि आज तुम्ही आज धैर्य करा की भावांनो अजून पण आपल्याला या ठिकाणी आपला जर एक्झाम लेट आला तर 5 50 45 50 दिवस आपल्याला उरतात. तर आपला जर एक्झाम लेट आला 4 तारखेला आला तर 40-42 दिवस आहेत, तरी 40 दिवस पण खूप टाईम आहे भावांनो. रोज 10 तास अभ्यास बी केलो, 40 दिवसामध्ये 450 तास अभ्यास होतो आहे, 450 तास. आणि नाही नाही बी म्हणलं तर ही 450 तास अभ्यास आणि गणित म्हणा, हिंदी म्हणा, मॅथ्स म्हणा, आणि GK म्हणा, हे गणिताची जर तुम्ही 50 तासाची बी एक 50 तास गणिताला दिले, यामधले 50 तास 100 तास, ठीक आहे, 100-100 तास द्या. ठीक आहे, 100-100 तास आणि गणिताला 150-150 तास द्या, 150 तास गणिताला, तिन्ही विषयाला 100 तास द्या. आपलं महाराष्ट्रातून आपण कटाप काय आता ह्याच्यावरती लई जाणार नाही, 130 प्लस रॉ स्कोर आणा, 100% तुम्हाला घरी दिवा लागेल म्हणजे दिवा लागेल. ठीक आहे, आणि बेस्ट ऑफ लक. ठीक आहे, तुम्ही असं समजू नका की भाऊ आपण फौजी व्हायचं लायकीचे नाही, आणि तुम्ही 100% फौजी आहात रे भाऊ, फक्त मार्क्समध्ये कमी झाले, मार्क्समध्ये कमी झाले भाऊ. पुढच्या वर्षी गुलाल आपला आहे. आणि मी एक सांगेन, ज्यांचा वय नाही राहिला आता, ठीक आहे, ज्यांचा वय नाही राहिला त्याने कृपया करून गावातून जो तहसीलमध्ये वगैरे इकडं तिकडं काय तर कुटाणं करून OBC निघत असेल का बघा, त्यामध्ये वय भेटेल ओपनमधले जे आहेत, ठीक आहे, OBC आणि जे OBCचे ओव्हरवेट झालेत भाऊ, त्यांच्यासाठी तर खूप वाईट गोष्ट आहे की आता आपण नाही झालो तर भाऊ तुम्ही नव्यानं तुमच्या जिंदगीमधून या भरतीतून बाहेर पडून नव्यानं तुम्ही काहीतरी करा. मी फक्त हे सांगेन, ज्यांचं EWSमधून OBC बी निघत नाही आणि जर निघत असेल तर काहीतरी करून ॲडजस्ट काढा, जर निघत नसेल तर तुम्ही पण भावांनो नवीन उद्योग काहीतरी करा, काहीतरी काम शिका. अजून पण वय आहे 23 प्लस आहे तर काहीतरी करा, डिप्लोमा करा, ITI करा, काही पण करा, कुठं तर कंपनीत चांगल्या पोस्टला जावा, पण काय ना काय कागदपत्र घेऊन या ठिकाणी जावा, त्या ठिकाणी तुमचं चांगलं होईल. आणि ज्यांचं ह्याच्यावर फोकस आहे त्यांनी 100% फोकस द्या आणि कुठं तर खपा, लायब्ररी लावा, करा. ठीक आहे, ह्या गोष्टीत कुठं गावात राहून अभ्यास कधीच होत नाही. गावात राहून फक्त एकच होतं आहे, शेतातलं काम, रात्रपाळी आली पाणी दे, दिवसपाळी आली पाणी दे, चारा काढ, बैल कर, ही कर, ते कर, गाय म्हशी, ह्याच्यात आपण पार आहो. आपले मराठी माणसं जी गरीब घरची पोरं आहेत ह्याच्यातच पार आहेत. आणि जे मीडियम साईजच्या त्याची घरची स्थिती चांगली आहे त्याचा बाप काय करतो, त्याला नेऊन कुठंतरी लायब्ररीला टाकतो, तो तिथं झक मारून अभ्यास करते, तिथं होतं आहे. आणि आपण जे आहे गोरगरिबाची मुलं ही फक्त गांड घासत इथं राहत असतो. तर असा करू नका. त्यासाठीच म्हणत आहेत की तुम्ही सर्वजण त्यासाठीच म्हणतायत की जास्त मार्कवाले फेल होतात आणि कमी मार्कवाले रनिंग पास होतात. कमी मार्कवाले जे पास होणार होतात ते गावठी मुलं असतात, त्यामुळे ते पास होतात. जे जास्त मार्कवाले जे मुलं असतात ते या ठिकाणी बाहेर राहून ते स्टडीवर फोकस असते, त्यामुळे त्यांना फिजिकल होत नसतं, त्यामुळे ते फेल असतात. फक्त मी आता एवढंच सांगेन भावांनो, ह्याच्या पुढं आपलं जे आहे ते व्हिडिओ येणार नाही. ठीक आहे, व्हिडिओ येणार नाही. ठीक आहे, एक दोन व्हिडिओ फक्त एक येईल, ते बी जानेवारीच्या महिन्यात लास्टला वगैरे येईल, एक्झाम डेट वगैरे आली नंतर मी ते कळवीन, ह्याच्या पुढं व्हिडिओ येणार नाही. ठीक आहे ना, फक्त हा एवढं सांगत होता की रिझल्टमुळं माझा खूप मूड ऑफ होता भावानो. ठीक आहे, आणि जे खरोखर भरती झालेत, जे आपले मित्र माझे मित्र असतील, जे आसाम रायफल ITBP BSFमध्ये लागले असतील, ठीक आहे, त्यांच्या मनापासून पुन्हा एकदा आभार. तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद. ठीक आहे, धन्यवाद. आणि जे राहिलेत त्यांना तुम्ही थोडं थोडं सपोर्ट करा. ठीक आहे, हाय तर काय तर विचारत असेल, काय तर फोन केलं तर फोन उचलून सांगा, भाऊ काय झालं काय नाही, राग मानू नको, पुन्हा तयारी कर, ही कर, ठीक कर. ठीक आहे, प्रत्येक स्थितीला त्यांना हातभार लावा. तुमची सध्या गरज आहे असं जर कोण म्हणलं तर त्याला गरज आहे भाऊ, त्याचं दुःख कमी होतं. ठीक आहे, ठीक आहे. तर तुम्ही पुढची तयारी चांगली करा, चांगली करा, चांगली करा भावांनो. फिक्स फिक्स आपण पुढच्या बारीला भावांनो मी आणि तुम्ही दोघं बी भावांनो भरती झालेले दिसायला पाहिजे राव. ठीक आहे, दोघं भरती झालेले दिसायला पाहिजे राव. अभ्यास करा आणि भरती व्हा. एकच उद्देश आहे भाऊ आजचा व्हिडिओचा सांगण्याचा की तयारी एकदम जोरात करा, एकदम जोरात म्हणजे काय सांगू नका. UP प्रमाणे आपलं मार्क, आपले स्वतःचे तर मार्क आले पाहिजे बघा. आपण स्वतः घासा, कोण कोणाचं नाही, स्वतः घासा. ठीक आहे, बस आजच्या व्हिडिओला इथं स्टॉप करू. तुम्ही चांगली तयारी करा, तुम्हाला चांगली पोस्ट भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.